नम पार्वती पतये, हर हर महादेव.
हे निशाण बघितले असे खतरनाक आहेत. कोणाचे निशाण आहेत माहीत नाही, कोयत्याने मारलेले आहेत की कसले आहेत माहीत नाही. जय महाराष्ट्र मित्रांनो, मी सुशांत तांबे पुन्हा एकदा स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आलो आहोत बदलापूरच्या घनदाट जंगलामध्ये वसलेलं हे मंदिर आहे, वाघजाई मंदिर. ते पाहण्यासाठी आलो आहे. Mohpada या गावात आहे. तर खूप हिडन मंदिर आहे, बऱ्याच लोकांना माहीत नाही बदलापूरमधला. तर अशी घनदाट जंगलातील वाट आहे आणि पावसाळ्यामध्ये तर खूपच सुकून असतो इकडे. तर चला आपण जाऊन ते मंदिर पाहूया. कसे आलो ते तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळेलच. चला.
बदलापूर पूर्वेच्या अंडर वॉटर टनलमधून आपण बाहेर निघालो आहे आणि हा बदलापूरचा रोड आहे.
सगळे हाडे तेडे खोल आहेत रे. साला पंचर पडला. भरलेल्या शिवट्या कंप्लीट करायच्या का पहिले ते.
समोर तुम्ही Panvel highway पाहू शकता. पनवेल हायवेवरनं सरळ जाणार आहोत आपण. आणि पनवेल हायवेवरनं आल्यावर ही पाण्याची टाकी लक्षात ठेवायची. पाण्याच्या टाकीच्या इथूनच बाजूनी रोड आहे. या रोडने आतमध्ये गेल्यावरती Mohpada गाव. आणि मित्रांनो, मोहपाड्यातनं ही छोटीशी वाट आहे, खूपच सुंदर आणि Tahuli बघू शकता तुम्ही. या वाटेतनं सरळ जाऊन एक छोटंसं देवीचं मंदिर लागेल, तिथूनच आतमध्ये वाघजाई देवीचं मंदिर आहे. मित्रांनो, हे मंदिर लागलं की याच्या राईट साईडनं जो रस्ता जातो सपाट मैदानात, तो जातो वाघजाई देवीच्या मंदिराकडे.
घनदाट जंगलातली वाट.
अशा प्रकारे आपण आलो. आता ट्रेकिंगला सुरुवात करूया, चला. मित्रांनो, घनदाट जंगलाच्या मधून आपण चाललेलो आहोत आणि वाट बघू शकता तुम्ही, खूपच सुंदर वाट आहे.
आजच्या ट्रेकिंगमध्ये आपल्यासोबत आहे अभय, आपला मित्र. आज संडे निमित्त जय.
वाघजाई माते की.
आज बदलापूरचं हिडन मंदिर दाखवायचं अभयचाच ॲक्च्युली प्लॅन होता. जे बदलापूरमध्ये खूप हिडन मंदिर आहे, बऱ्याच लोकांना माहीत नाही आहे, तर ते दाखवण्यासाठी आज आपण आलेलो आहोत. तर Mohpada या गावामध्ये मंदिर, तर चला दाखवूया आपण ते मंदिर. या मंदिरात जाण्यासाठी खूपच सुंदर आणि तितकीच भयानक वाट आहे. आणि वाघजाई नाव का दिलं गेलं असेल मला थोडासा आयडिया आलीच असेल तुम्हाला थोडीशी. खूपच भयानक अशी वाट आहे मित्रांनो, अशी ही वाट आहे. इथून आपण सरळ आलो आणि असं वरती जायचं आहे. थोडीशी ट्रेकिंग आहे, धमचाक लागतेच.
चला चला लवकर चला.
मित्रांनो, आपल्या पाठी तुम्ही दोन मिनिटांवरती मंदिर आहे आणि इथून येईपर्यंत फुल दम लागला आपल्याला, कारण खूप दिवसानंतर आपण जंगल चढत आहोत. तुम्हाला मंदिर दिसतंय की नाही माहीत नाही, थोड्याच वेळात बद-, मंदिर येईल. आणि या साईडला तुम्ही जाल तर इथे बदलापूर व्ह्यू पॉईंट आहे. तर चला, आपल्याला मंदिर दिसतंय, मंदिरात जाऊन दर्शन घेऊया. चला. वाघजाई माते की.
जय.
अबे, हे ओरबडल्याचे निशाण कोणाचे आहेत रे?
थोड्या दिवसापूर्वी न्यूजमध्ये सर्वांनी पाहिलंच असेल, बिबटे आलेले, बिबटे.
हा
ते बिबट्यांचे आहेत की नाही माहित नाही.
हे बाई दाखव ना, हे निशाण बघितले असे खतरनाक आहेत. कोणाचे निशाण आहेत माहित नाही, कोयत्याने मारलेले आहेत की कसले आहेत माहित नाही. खतरनाक एकदम.
चल लवकर चल, लवकर चल. तो आपल्याला बघतोय, आपण त्याला नाही पाहू शकत. तू चल लवकर चल.
बहिणी हे बोलून तर फुल माझ्या मनामध्ये दहशत निर्माण केली आहे. आणि या ठिकाणी माहीत नाही किती वर्षांपूर्वी पण इथले गाववाले सांगतात की इथे बिबट्यांचा वावर आहे मोहपाड्यामध्ये.
गेल्या गेल्याच वर्षी न्यूजमध्ये आलेलं.
आणि गेल्या वर्षी न्यूजमध्ये पण आलेलं की मोहपाड्यामध्ये वरती डोंगरांवरती बिबट्या दिसलाय.
आलं मंदिर, आलं मंदिर आलं.
आलं मंदिर मित्रांनो. जय जय
हनुमान की जय.
जय.
मंदिराच्या समोर तुम्ही तिकडे Tahuli बघू शकता मित्रांनो. थोडंसं झूम करून दाखवतो मी तुम्हाला. Tahuli आहे आणि याच ठिकाणी बदलापूर व्ह्यू पॉईंट आहे, जिथून बदलापूर दिसतो. पावसाळ्यात येऊया, आता काय दिसणार नाही जास्त उन्हामुळे. मित्रांनो, आबाईचं स्वप्न आहे ते,
तिथे वरती जायचं आणि एक दिवस मी वरती जाणारच.
तरी पण आपण गेलेलो ना अर्ध्यापर्यंत.
आम्ही खूप अर्धा म्हणजे खूप तो वरचे, आता इथनं चौथा डोंगर दिसतोय तुम्हाला, त्या चौथ्या डोंगरापर्यंत गेलेलो, पण आपल्या बरोबरचे मित्र मंडळी दमली थोडी, त्यामुळे परत माग त्यात म्हणून माघार घ्यावी लागली.
हा, मी पण होतो त्याच्यात.
नाही तर त्या दिवशी Tahuli सर केलं
हा, नाही तर आपण Tahuli सर केला असता. आपण कल्याण मार्गे जाऊ,
कल्याण मार्गे सावरोली, त्या सावरोली मार्गातून जाऊ
सावरोली गावातनं. हा, ही पण वाट खूप डे डेंजर आहे आणि आता बिबटे बिबटे असतील रे, कारण पूर्ण शांतता आहे.
बघू.
आणि मित्रांनो, या ठिकाणाहून असं छोटा छोटा रोड आहे, डायरेक्ट गिरनार पठार दिसतो तिकडून आणि इथून जाणारे इथून पण जातात तावलीला. आणि हे अशा प्रकारचं मंदिर आहे, खूपच शांतता आहे आणि घनदाट जंगलात, संपूर्ण घनदाट जंगलामध्ये असलेलं हे बदलापूरचं एकमेव मंदिर, निसर्गरम्य मंदिर आई वाघजाई देवीचं. तुम्ही बघू शकता या ठिकाणी ते देवदेवतांच्या मूर्त्या लावलेल्या आहेत. खूपच मन प्रसन्न होतं या ठिकाणी, नक्की या तुम्ही एकदा. मित्रांनो, वाघजाई का म्हणतात याचा थोडासा अंदाज येतोय आपल्याला, कारण या ठिकाणी बिबट्यांचा वावर आहे आणि इथे हे मंदिर आहे आई वाघजाई देवीचं. मला वाटतं संरक्षणासाठी हे मंदिर असावं वाघजाई देवीचं. कोणाला इतिहास माहिती असेल तर कमेंट करून नक्की सांगा. आणि निसर्गाच्या कुशीत वसलेलं असं हे मंदिर आहे. थोडंसं काम वगैरे चालू आहे इकडे. मित्रांनो, मंदिराच्या थोडंसंच बाजूला महादेवांचं दर्शन घेऊया आपण. नंदी महाराज आहेत इकडे आणि नंदी महाराजांच्या समोरच महादेवांचं दर्शन तुम्ही घेऊ शकता.
मित्रांनो, आपण आता बसलो आहोत तिथे शिवमंदिराच्या इकडे. तुम्ही माझ्या बाजूला बघू शकता, महादेवांची पिंड आहे. या ठिकाणी आपण थोडंसं आता ध्यान साधना करूया आणि खूपच निवांत वाटते मित्रांनो या ठिकाणी. एकदा बदलापूरला नक्की या. Mohpada या गावात आहे, Katrap Panvel highway वर आतमध्ये. कसं यायचं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सुरुवातीला दाखवलंच आहे. तर एकदा नक्की या या ठिकाणी, खरंच खूप मन प्रसन्न होतं. आणि इथली प्युअर हवा घ्यायची असेल तर इकडे नक्की या तुम्ही. आपण थोडंसं मंदिरामध्ये बसूया, थोडा रिलॅक्स होऊया आणि मग नंतर इथून निघूया. मित्रांनो, अभय आणि मी इकडे बसलोय आपण. खूपच शांतता वाटते इकडे. आणि आम्ही सोमवार ते शनिवार फुल कामात असतो, आपल्याला असा संडेच मिळतो फिरण्यासाठी. आपण दर संडेला असंच येत जाऊ कुठे ना कुठे.
मस्त. आणि दर्शन पण मस्त झालं एकदम आणि एकदम रिलॅक्स.
हां, आणि इकडचं
वातावरण पण एकदम मस्त आहे. एवढं उन्हाळा असून, एवढं ऊन असून सुद्धा थंड आहे इथे एकदम.
आजूबाजूचा व्ह्यू जो आहे ना खतरनाक.
एवढं ऊन असून सुद्धा एकदम थंड वाटतं इथे एकदम आणि मन प्रसन्न झालं एकदम.
हां मित्रांनो, असेच आपण संडेला भेटू. आता तुम्हाला उतर परतीचा व्लॉग दाखवतो. आता उतरतानाची तुम्ही व्हिडिओ बघा आणि खाली जाऊन आपण व्हिडिओ एंड करूया. चला आपण निघतोय मंदिरातनं आता. मित्रांनो, खूप छान दर्शन झालं आहे आपलं आणि आपण आता आई वाघजाई देवीचा जो डोंगर आहे बदलापूरचा तो उतरत आहोत. आणि इथे वरती चढताना दम लागतो तुम्हाला, खाली उतर वरती खाली उतरताना दम नाही लागणार, वरती चढताना खूप धाप लागते. पण एकदा जसं मंदिरात येतो आपण, सर्व दमछाक आपण विसरून जातो, इतकी शांतता इकडे. आणि चिमण्यांच्या चिमण्यांचा चिवचिवाट आहे, खूपच शांतता आहे मित्रांनो. नक्की या एकदा आणि कृपया करून इकडे घाण करू नका येऊन. चला आपण आता उतरूया खाली आणि खाली जाऊन व्हिडिओ एंड. परिसर खूपच स्वच्छ आहे आणि कृपया कोणी येत असाल तर स्वच्छता नक्की ठेवा. जर तुम्हालाही कुठला कचरा दिसत असेल तर तो नक्की खाली घेऊन जा. खूपच स्वच्छ आहे इकडे आणि नैसर्गिक अधिवास आहे पूर्ण. जंगली प्राणी वगैरे येत असतात इकडे, त्यांनाही कुठली इजा होऊ नये याची आपण काळजी घेतली पाहिजे. चला आपण उतरूया खाली आता. मित्रांनो, अभय सोबत असल्यावरती तुम्हाला असे घनदाट जंगलाचे व्लॉग बघायला मिळतील. आणि अभयला बदलापूरचे सगळे चप्पे चप्पे माहिती आहेत का अभय? फुल
नक्कीच नक्कीच आपण सर्व बदलापूर एक्सप्लोर करू.
बदलापूरचे Hidden place माहिती आहेत अभयला. पण बदलापूर पूर्ण एक्सप्लोअर करूया. आणि आता आपण उतरत आहोत खाली. ते विविध तुम्ही झाडं बघा, ते असं वाटतं रे बिबटे बिबटे असतील कुठेतरी, बघत असतील आपल्याला. बस खतरनाक खतरनाक झाडं आहेत.
एकटे येऊ नका इथे कोणी, ग्रुपमध्ये या, ग्रुप.
काय वाटतं आई वाघजाई देवीचं मंदिर म्हणजे कशासाठी इकडे असेल?
त्याच्या पूर्ण.
इतिहास नाही माहिती आपल्याला, पण इतिहासाची नक्कीच माहिती काढू. पण आई आई वा आई वाघजाई आपल्या सर्व बदलापूरकरांच्या रक्षणासाठी तिथे आहे.
हा, कोणाला माहीत असेल तर कमेंट नक्की करा. हो,
कारण इथे डोंगर तुम्ही पाहिला असेल, Tahuli किती मोठा आहे. तिकडून
आणि मला असं वाटतं की प्रत्येक डोंगरावरती असं आई वाघजाई देवीचं मंदिर आहेच बहुतेक. आमच्या गावाला पण आहे.
लोणावळ्याला पण पाहिलं असेल, हा लोणावळ्याला पण आहे
मला वाटतं वाघांपासून संरक्षण करण्यासाठी आई इथे आहे, त्यामुळे ते घाबरण्याचं कारण नाहीये, तरी पण मी तुमच्या सेफ्टीनेच या.
बदलापूर रोडला.
आणि हा जो रस्ता गेला इकडे समोर, हा बदलापूर व्ह्यू पॉईंटकडे गेलाय. हा इथून आपण दर्शन घेतलं, त्याच्यानंतर इथे जाऊ शकता तुम्ही बदलापूर व्ह्यू पॉईंटकडे. इथूनच बघ ना, सगळा बदलापूर दिसतंय. साईडला बदलापूरची उंच सिटी, निसर्गरम्य शांततेतलं मंदिर. मित्रांनो, can you imagine या रस्त्याने वाटेत चालत असताना जर बिबट्या समोर आला तर? <laughs> पण नाही, असं काय होणार नाहीये, कारण आता सध्या ते जंगलात आहेत, कधी पण येऊ शकतो, काय सांगता नाही येत. आपण आपली सेफ्टी जपूनच आणि ग्रुपने आलात तर खूपच बरं आहे. आपण पोचलो आता खाली. इथे खाली आपण आपली बाईक पार्क केली होती. आता आपण जाऊया घरी बदलापूरला. आणि हा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. असेच आपण ब्लॉग एन्जॉय करू आणि निसर्गरम्य ठिकाणी नक्की जाऊ आपण. मित्रांनो, येणारी आपली कोकण सिरीज आहे, ती पण तुम्ही नक्की एन्जॉय करा.
चला बोला वाघजाई माते की जय.
जय. चला मित्रांनो, पुन्हा एकदा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.